करावा काय करावा मराठी धर्माला, मराठी धर्म.
सरळ रोड नगर डाव्या बाजूला वळला.
नमस्कार सर्वांना, सुप्रभात. सर्वांचे स्वागत आहे. आज आपण निघालेलो आहोत तुळापूर, श्रीक्षेत्र तुळापूर या ठिकाणी. तर तुळापूर हे आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधी स्थान. तर नगर पुणे हायवेवर हे तुळापूर गाव आहे आणि पुण्यापासून हे साधारण 30 ते 32 किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय स्वच्छ, टापटीप आणि नदीच्या काठावर वसलेलं हे अगदी नयनरम्य असं सुंदर असं छोटंसं गाव आहे. आणि या गावाला या समाधीमुळे अजून महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जे शिवप्रेमी आहे हे त्यांच्यासाठी हे अतिशय आदरणीय असं स्थळ आहे आणि लांबून लांबून सर्व शिवप्रेमी या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. आता हे पहा, या ठिकाणी चप्पल स्टँड आहे, पण बरीचशी लोक शिस्तीचं पालन करत नाहीत. स्टँड असून सुद्धा इथे अशा चपला बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. जर आपण नियम मोडले, शिस्त मोडली तर त्या ठिकाणाचं पावित्र्य राखलं जात नाही. त्यामुळे जे कोणी शिवप्रेमी असतील त्यांनी नक्की शिस्तीचं पालन करावं. आता आतमध्ये आल्याबरोबर आपल्याला डाव्या हाताला लागते ती कवी कलश यांची समाधी. या समाधीवर सुद्धा खूप छान लिहिलेलं आहे. ती मैत्री पण किती नशीबवान असेल, ती मैत्री पण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. खरंच ह्या इथे कवी कलश म्हणजे एक निष्ठावंत मित्र असं एक उदाहरण आपल्याला मिळून जातं. कवी कलश यांच्या समाधीच्या समोरच धर्मवीर, धर्मयोद्धा, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा आहे. पुतळा पाहता क्षणी आपल्या शरीरामध्ये वीरस्त्री संचारल्याचा आपल्याला अनुभव येतो. आणि कवी कलश यांच्या समाधीच्या थोडं पुढे गेल्यानंतर हे जे स्थान आपल्याला दिसत आहे हे आहे छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधी स्थळ. अनेक शिवप्रेमी आणि शिवभक्त या ठिकाणी समाधी स्थळाला भेट देण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आलेले असतात. या ठिकाणी हा जो जीव इथे पहुडलेला आहे तो ज्या पद्धतीने शांतपणे तिथे झोपला आहे त्याच्यावरून असं वाटतं याचं काहीतरी अतूट मागील जन्माचं नातं असावं.
मकर संक्रांत असल्यामुळे अतिशय छान अशी सुंदर तिथे रंगीत फुलांची सजावट केलेली होती. छान रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि समाधीच्या बरोबर मागे महाराणी येसुबाई यांची एक प्रतिमा लावलेली होती. अतिशय छान असा तो फोटो आहे. नंतर मात्र एका आवाजाने मात्र माझं लक्ष वेधून घेतलं आणि त्या दिशेला माझी पावलं झपाझप वळाली.
फिरू फिरायला हात तोडले हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. डोळे काढले हार जाईना मी मराठाना. जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना मी.
हे जे माझ्या मागे आपल्याला नदीचं पात्र दिसत आहे, हाच तो तुळापूरचा त्रिवेणी संगम आहे. बाजूला जे दिसतं आहे ही आळंदीकडे जाणारी इंद्रायणी नदीचं पात्र आहे. बाजूला दिसते ती भीमा भामा नदी आहे, ती तिकडून येते आहे आणि ह्याच ठिकाणी तो त्रिवेणी संगम झालेला आहे. आणि या ठिकाणी जी वाहत जाते ती नंतर पंढरपूरला ती नदी वाहते, त्याला आपण भीमा नदी म्हणतो. समाधी स्थळाच्या बाजूलाच प्राचीन असं संगमेश्वराचं मंदिर आहे. हा दीपस्तंभ आहे. आतील परिसर अतिशय मोठा स्वच्छ असा परिसर आहे आणि मंदिरही अगदी प्राचीन आणि दगडी बांधकाम आहे. सुंदर अशी कलाकुसर आहे त्या मंदिरामध्ये आणि मंदिरात आल्यामुळे एक सुंदरसं आपल्याला शिवलिंगाचं दर्शन घडतं. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सुंदर असं एक शिवलिंग आहे. आता मात्र पावलांनी झपाझप अशी त्रिवेणी संगमाकडे धाव घेतलेली आहे. ह्या नद्या साध्यासुध्या नद्या नाहीत, ह्या अतिशय स्वर्गीय नद्या आहेत, आध्यात्मिक नद्या आहे. आळंदीकडून निघालेली इंद्रायणी नदी जी ज्ञानाचा सागर घेऊन भक्तीचं रूप घेऊन भामा नदी होते आणि तिचं पुढे भीमा नदीत रूपांतर होऊन ती जाते पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीला. या ठिकाणी असा हा त्रिवेणी संगम आहे. आणि दुसरा त्रिवेणी संगम इथे अजूनही एक आहे, तो म्हणजे निष्ठावंत मित्राचा कवी कलश यांच्या रूपाने आणि धर्मनिष्ठ अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपाने आहे. राष्ट्रनिष्ठ धर्मनिष्ठ, राष्ट्रनिष्ठ आणि मित्रनिष्ठता असं इथे निष्ठावंत असा त्रिवेणी संगम इथे आहे. आणि इथे आल्यावर अगदी खरं सांगायचं म्हणजे मन असं खिन्न होऊन जातं. तसं पाहिलं तर संभाजी महाराज यांचं लहान वयापासून प्रवास जो आहे तो युद्धमयच होता. 120 लढाया राजाने जिंकल्या. अगदी लहान वयापासून राजे युद्धातच होते. त्यांना 13 भाषांचे ज्ञान प्राप्त होते. असे हे हुशार आणि बुद्धिवान राजपुत्र आपल्या महाराष्ट्राला लाभलेला होता. बुधभूषण, नायिका भेद, नखशिखा, सप्तशतक असे वैचारिक ग्रंथांचे लिखाण या राजाने केलेलं आहे. एका राजाचा पुत्र कसा असावा हे सारे गुण कौशल्य या छत्रपती संभाजी महाराजांमध्ये होते आणि असा हा राजपुत्र आपल्या महाराष्ट्र भूमीला लाभलेला होता. आणि या अशा राजपुत्राचे असा दुर्दैवी अंत व्हावा हे मनाला कुठेतरी खरंच खूप बोचतं आणि खूप वाईट वाटतं की आपल्या ह्या राजपुत्राचा असा अंत व्हायला नको होता.
आले शोधेला धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. आणि धनाजी आणि टोजी आणि संताजी आले शोधेला, आले शोधेला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभू राजा, लाडला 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 माझा, लाडला शंभू राजा.
समाधी स्थळाच्या समोरच जोगेश्वरी मिसळ आणि भेळ हे हॉटेल आहे. त्याच्यामुळे गाव जरी आतमध्ये असलं तरी तिथे हॉटेलची सुविधा आता झालेली आहे. आणि जोगेश्वरी मिसळ म्हटल्यावर मलाही मिसळ फार आवडते आणि मग मी तिथे मिसळ खाण्यासाठी बसली आणि छानपैकी आम्ही मिसळचा स्वाद घेतलेला आहे.